व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्व सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं आप्पांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, मी जास्त वेळ अजिबात घेणार नाही, कारण कालच एका सभेमध्ये दादांनी जास्त भाषण झाल्यानंतर एकाला कसे ओरडले होते ते मला माहिती असल्यामुळे जास्त वेळ मी काही घेणार नाही. पण आवर्जून एक मात्र सांगेन की राज्याचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये झालेल्या विकासामुळं आप्पा बारणेंचा विजय हा 100% निश्चित आहे. आणि मला असं वाटतं की सुनील शेळके साहेब देखील या ठिकाणी बोललेले आहेत, बाळासाहेब देखील बोललेले आहेत आणि मी येता येता सुनीलजी असं सांगत होते की सगळे गट तट बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एक दिलानं काम केलं पाहिजे आणि गट तट बाजूला ठेवले तर किती मतं मिळू शकतात हे देखील आप्पा बारणेंनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण अजितदादांना साक्षी ठेवून आजची सभा घेतलेली आहे. व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींचं एकमत आहे की देशाचे पंतप्रधान आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना करायचं आहे, 400 पार आपल्याला करायचे आहेत आणि त्या 400 मध्ये पहिल्या 5 क्रमांकामध्ये आप्पा बारणे असले पाहिजेत, हा संकल्प आपण सगळ्यांनी केलेला असल्यामुळं सगळेच आता गटतट बाजूला ठेवून किमान 2.5 लाखाचं मताधिक्य आप्पासाहेब बारणेंना मिळवून देतील याची खात्री देखील मला झालेली आहे. या परिसरामध्ये आल्यानंतर दोन महत्वाच्या गोष्टीचा मी या ठिकाणी उल्लेख करणार आहे. काही दिवसापूर्वी आचारसंहिता लागायच्या अगोदर आपले स्थानिक आमदार आदरणीय सुनील शेळके साहेब असतील, माजी मंत्री बाळासाहेब भेगडे असतील, त्यांनी उद्योग मंत्री म्हणून मला विनंती केली, या परिसरामध्ये इको सेन्सिटिव्ह झोन जो MIDCच्या माध्यमातून जागेवर पडलेला आहे आणि त्या जागा सगळ्या इको सेन्सिटिव्ह झोनमुळे अडचणीत आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे शेतकरी देखील अडचणीत आलेला आहे. मी सुनीलजींना आणि बाळासाहेब आपल्याला शब्द देतो की आचारसंहिता संपल्यानंतर दादांच्या नेतृत्वाखाली हा सकारात्मक प्रस्ताव केंद्रामध्ये पाठवला जाईल आणि तो देखील मंजूर करून आणला जाईल. शेवटी आम्ही लोकांशी बांधील आहोत, शेतकऱ्यांशी बांधील आहोत. शेतकऱ्यांचं भलं करणं, त्यांना न्याय देणं हीच आमची प्रायोरिटी आहे, हाच आमचा प्राधान्यक्रम आहे. मला आठवतं या परिसरामध्ये हुंदाई प्रकल्प येणार आहे म्हणून जेएम मोटर्सच्या सगळ्या कामगारांनी देखील आंदोलन केलं होतं. मी देखील 3-4 वेळा त्यांना भेटायला आलो होतो, दादांनी देखील त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला होता, मुख्यमंत्री देखील चर्चा करत होते, देवेंद्रजी देखील चर्चा करत होते. नक्कीच आम्ही हुंदाई प्रकल्प या परिसरामध्ये आणला, पण या परिसरातल्या जेएम मोटर्समध्ये काम करणाऱ्या कामगारांना मुख्यमंत्री या नात्याने मी सांगू इच्छितो की जेएम मोटर्सचे सगळे जे कामगार आहेत त्यांच्यावर देखील भविष्यामध्ये अन्याय होणार नाही, ही भूमिका महाराष्ट्र सरकारकडे घेतली जाईल आणि हुंदाईला देखील त्या पद्धतीचे तसे निर्देश दिले जातील. परंतु हे सगळं करत असताना जे जे शासनानं केलेलं आहे हे लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी स्वीकारली पाहिजे.
मगाशी आपण म्हटलं की नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व आपल्याला सक्षम करायचं आहे, नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं आहे. सरकार बदलल्यानंतर किती सकारात्मक भूमिका केंद्र सरकारनं घेतली किंवा उद्योजकांनी घेतली, त्याचं उदाहरण मला या सभेमध्ये द्यायचं आहे, कारण ही संपूर्ण उद्योगनगरी आहे. मध्ये आम्ही परदेशामध्ये एका बैठकीसाठी गेलो होतो. मी स्वतः त्या बैठकीला उपस्थित होतो, आमचे प्रधान सचिव उपस्थित होते, आमचे सीईओ उपस्थित होते. आमच्या कोकणातला एक दादा प्रश्न होता की 2015 सालामध्ये कोका कोलाची कंपनी 3000 कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी कोकणामध्ये लोटे परशुरामला येणार होती. परंतु कदाचित मागच्या 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यबाहुल्यामुळे, म्हणजे माजी मुख्यमंत्र्यांच्या, तो प्रकल्प हा रत्नागिरीमध्ये आणि म्हणून ज्यावेळी त्या मॅनेजमेंटला आम्ही भेटलो आणि त्या मॅनेजमेंटला आम्ही सांगितलं की 3000 कोटीचा हा जो प्रकल्प आहे त्याच्यासोबत 2000 कोटीची इकोसिस्टीम आहे आणि आमचा निसर्गरम्य कोकणाचा परिसर आहे, तर आम्हाला 5000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही आम्हाला कोकणामध्ये आपण दिली पाहिजे. आम्हाला असं वाटलं होतं की 2-3 दिवस चर्चा चालेल, चर्चा 1 तासामध्ये संपली आणि 1 तासामध्ये मॅनेजमेंटनी सांगितलं की मागच्या 2.5 वर्षामध्ये आम्ही 75 एकर जागेसाठी नुसतं डोकं फोडत होतो, परंतु आम्हाला CSR किती देणार आहेत याच्यावर अडवण्यात आलेलं होतं. परंतु तुम्ही आम्हाला भेटायला परदेशात यायच्या अगोदर 75 एकर जमिनीचा कागद घेऊन आमच्या मॅनेजमेंटकडे दिलात, त्याच्यामुळे 5000 कोटी नाही, आम्ही 7000 कोटी रुपये घेऊन कोकणामध्ये येतोय. याचं कारण तुम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार महाराष्ट्रामध्ये आता सध्या काम करतंय आणि आमचा नरेंद्र मोदी साहेबांवर विश्वास आहे. आणि म्हणून 4 तारखेनंतर नरेंद्र मोदी साहेबांचा शपथविधी पंतप्रधान पदाचा निश्चित आहे, पण हा शपथविधी होत असताना आमचा खासदार देखील त्याच्यामध्ये आहे आणि आमचा खासदार 2.5 लाख मताच्या फरकानं त्याच्यामध्ये आहे. हे बघण्याचं भाग्य तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच मिळालं पाहिजे. यासाठी परवाचं मतदान हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आज महिला भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. मगाशी एसटीचा कदाचित विषय या ठिकाणी झाला असेल. लेक लाडकीचं सारखी एक चांगली योजना दादांच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आली. पण सगळ्यात महत्वाचा निर्णय जो राज्य शासनाने घेतला, मी 2004 पासून निवडणुका लढवतोय, पण 2004 पासून निवडणुका लढवत असताना मी आजपर्यंत माझं नाव उदय रवींद्र सामंत असंच दिलेलं होतं. परंतु शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी, अजितदादांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि वडिलांच्या नावाबरोबर आईचं नाव देखील हे कायमस्वरूपी असलं पाहिजे, हा ऐतिहासिक निर्णय आमच्या सरकारनं घेतला आणि माझं नाव बदललं. माझं नाव जे उदय रवींद्र सामंत होतं ते माझं नाव उदय स्वरूपा रवींद्र सामंत झालं. आणि हा जो सन्मान आहे हा नुसता महाराष्ट्रातल्या महिलांचा सन्मान नाही, तर देशातल्या प्रत्येक महिलेचा सन्मान आहे, महिलांचा सन्मान आहे. आणि म्हणून महिला भगिनींना मला विनंती करायची आहे की ज्या राज्यानं, ज्या नेतृत्वाने महिलांचा सन्मान केला, देशात पहिल्यांदा असा निर्णय घेतला, अशा सरकारच्या मागे ठामपणानं उभं राहून धनुष्यबाण निशाणी समोरचं बटन आपण सगळ्यांनी दाबलं पाहिजे आणि आप्पा बारणेंना विजयी केलं पाहिजे. असे अनेक निर्णय शासनाने घेतलेले आहेत, उद्योग जगतातले निर्णय घेतलेले आहेत. आज या परिसरामध्ये अनेक उद्योजक आहेत. अनेक वेळा मला आमदार साहेब, माजी मंत्री साहेब सगळेच सांगतात की आमच्याकडे जी इन्सेंटिव्हची स्कीम आहे ती उद्योजकांना न त्रास देता मिळते. याचं कारण तीन नेते आहेत. त्यातलं एक नाव मुख्यमंत्र्यांचं आहे, दुसरं नाव देवेंद्रजींचं आहे आणि तिसरं नाव अजितदादांचं आहे. अजितदादांनी जर इन्सेंटिव्हला पैसे उपलब्ध करून दिले नसते तर आम्ही थेट इन्सेंटिव्ह हा उद्योजकाच्या खात्यामध्ये जमा करू शकलो नसतो. पण थेट याचा शब्दप्रयोग मी एवढ्यासाठीच करतोय की थेट हा शब्द आता 2.5 वर्षामध्ये आला, नाहीतर हा इन्सेंटिव्ह देण्यासाठी किंवा इन्सेंटिव्ह उद्योजकाला मिळण्यासाठी प्रत्येकाला उद्योग मंत्र्यांच्या एंटी चेंबरमध्ये जायला लागायचं, शासकीय बंगल्यावर जायला लागायचं. मग ते क्रमवारी द्यायचे आणि त्यांच्या क्रमवारीमध्ये जर इन्सेंटिव्ह आला तर तो उद्योजकाला मिळायचा. पण दादांच्या नेतृत्वाखाली अभिमानानं सांगतो, 10,500 कोटी रुपयाचा इन्सेंटिव्ह वाटला. महाराष्ट्रातल्या एका तरी उद्योजकानं हात वर करून सांगावं की उद्योग मंत्र्यानं किंवा सरकारनं त्यांची चहा 5 रुपयाची तरी घेतली का? आणि म्हणून एवढं पारदर्शकपणानं काम करणारं आमचं सरकार आहे. महिलांसाठी आम्ही काम केलंय, ज्येष्ठांसाठी आम्ही काम केलंय, तरुणांसाठी आम्ही काम केलंय. आता सगळ्यांची जबाबदारी आहे की आप्पासाहेब बारणेंना पुन्हा एकदा लोकसभेमध्ये आपण पाठवलं पाहिजे. हा पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असा मतदारसंघ आहे. निम्म्या जिल्ह्याचा मी आप्पा पालकमंत्री आहे. काल देखील तुमच्यासोबत मी बैठकीला होतो, परवा देखील सभेला उपस्थित होतो. ज्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे त्या जिल्ह्याच्या वतीनं, रायगड जिल्ह्याच्या वतीनं दादांना मी शब्द देतो की तुमच्या तोडीचं मताधिक्य हा आमचा रायगडचा परिसर देखील आपल्याला देईल आणि आप्पा बारणेंच्या विजयामध्ये आम्ही देखील मोठ्या संख्येनं मतदान करून सामील राहू, हा देखील त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो. पुन्हा एकदा मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी आला त्याबद्दल शिवसेनेच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आप्पासाहेब बारणेंच्या धनुष्यबाण या निशाणीसमोरचं बटन दाबून हजारोंचं, लाखोंचं मताधिक्य, विक्रमी मताधिक्य देऊन आप्पांना लोकसभेमध्ये पाठवावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.